माणूस आणून द्या.
काय कधीपासून ते बेपत्ता आहेत एकंदरीत?
दोन दिवस झाले बेपत्ता आहे, कार दुपारपासून बेपत्ता आहे. माझ्या लेकराचा बर्थडे होता, ते बर्थडेचं पोरीला बी काय घेतलं घेत नाहीये.
पण काय एकंदरीत काय घडलं असावं?
मला काहीच सांगू नका, फक्त आता मला फक्त मला माणूस आणून द्या.
आणि शेवटचा त्यांनी निरोप दिलाय.
हे त्यांचे भाऊ आहेत.
शेवटी त्यांनी एक निरोप दिला आपल्या व्हॉट्सअप मार्फत.
मला मला त्यांच्याशी बोलू द्या.
बरोबर.
मला त्यांच्याशी थोडं प्रश्न, मला एक सांगा, हे बघा, ठीक आहे, तुमचा माणूस बेपत्ता आहे, एक वर्ष झालं, तुम तुमचं असं म्हणणं आहे की ते डिस्टर्ब होते, तुम्हाला काय जाणवत होतं?
बोला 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 का त्यांच्याशी बोलू दे त्यांना पण.
तुम्ही त्यांच्या पत्नी आहात, नेमकं काय घडत होतं ते सांगा.
टेन्शन मध्येच असायचे पूर्ण.
घरी व्यवस्थित बोलत नव्हती, काही नव्हते.
नाही, भाव आहे त्यांचे,
भाऊ आहे हा,
भाऊ हे बोलणार, आम्ही
बोलत त्यांना माहिती आहे ना,
बोल बोलू शकतो.
एकत्रच राहतोय ना, त्यांना पण माहिती ना.
बोलत त्यांना पण.
ते काहीच बोलत नव्हते घरात, काहीच काय घडलं नाही, टेन्शन मध्येच होते.
काल काय घडलं नेमकं?
मला फक्त म्हणले की मला खूप टेन्शन आलेलं आहे, मी बाहेर मी
मी बाहेर जाऊन येते.
मी बाहेर
बाहेर चाललोय, आत्महत्या करायला चाललोय, मला काहीच बोलू नका. मला ढकलून दिलं,
तुम्ही त्यांना रोखण्याचा प्रयत्न नाही केला?
रोखण्याचा प्रयत्न केला ना, मग ढकलून दिलं ना त्यांनी मला.
हो, रोखण्याचा प्रयत्न केला.
त्यांनी या ठिकाणचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्यावरती आरोप केले, त्यांना त्रास होतो या संदर्भात काही सविस्तर तुमच्याशी त्यांचं बोलणं झालं?
त्यांच्यामुळे त्रास होतोय त्यांना.
अरे काय बोलणं झालं होतं का? काहीतरी पत्नीला सांगितलं असेल ना, का त्रास होतोय, काय होतोय, माणूस व्यक्त होतो बायकोजवळ.
आम्ही विचारलं पण नाही, ते खूप टेन्शन मध्ये होते, एवढ्या टेन्शन मध्ये बोलण्याच्या बोलण्याच्या ह्याच्यात पण नव्हते ते, एकाच ह्याच्यात होते फक्त.
काय बोललेच नाही, एक शब्द काय बोलले.
मला त्रास होतोय, मला त्रास होतोय फक्त म्हणून.
तुम्ही काय नातेवाईकाकडे शोध वगैरे तुम्ही घेतला कालपासून, काय
मला काय नाही. भरपूर जणांचा शोध घेतलाय, कुणाकडेच नाहीये, माणूस नाहीच आहे माझा. दोन दिवस दुपारपासून गायब आहे.
एक वर्ष बदली झाल्यानंतर.
काय आता तुमची मागणी काय असणार आहे? तुम्ही Yavat Police स्टेशनला?
मला काय नाही, मला फक्त माझा माणूस चांगला आणून द्या.
बस एवढीच मागणी.
माझे ते दोन लेकरं मी घेऊन आलेली, माझं काही नाही, मला फक्त माणूस आणून द्या माझा.
आमची एवढंच मागणी.